नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक आज आपण वाचन करणार आहे. त्या पुस्तकामधला 14 भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नमो बुद्धाय लिहा आणि मला सपोर्ट करा आणि शेअर नक्की व्हिडिओ करा. बघूया आता आपलं 14 भागमध्ये काय लिहिलेलं आहे. चला स्टार्ट करूया. 14 भाग, संघाशी संघर्ष. सिद्धार्थला शाक्य संघाचा सभासद करून घेतल्यानंतर 8 वर्ष लोटली. संघाचा तो एकनिष्ठ व बाणेदारी असा सभासद होता. स्वतःच्या खाजगी कामात तो जेवढे लक्ष देत असे तेवढेच लक्ष तो संघाच्या कार्यात घालत असे. संघाचा सभासद म्हणून त्याचे वर्तन आदर्श असे होते व त्यामुळे तो सर्वांना प्रिय झाला होता. तो संघाचा सभासद झाल्यापासून 8व्या वर्षी एक अशी घटना घडली की जो शुद्धोधनाच्या कुटुंबाच्या बाबतीत एक दुर्घटना व सिद्धार्थच्या जीवनातील एक आणीबाणी स्थिती ठरली. या दुःखी आरंभ असा आहे. शाक्याच्या राज्याच्या सीमेला लागून कोलियाचे राज्य होते. रोहिणी नदीमुळे हे दोन्ही राज्य विभागली गेली होती. रोहिणी नदीचे पाणी शाक्य व कोलिया हे दोघेही आपल्या शेतीकरिता वापरीत होते. रोहिणी नदीचे पाणी प्रथम कोणी न किती घ्यावे याबद्दल प्रत्येक संघाच्या आगमात त्यांचा वाद होत असे. या बाबतीत परिणती भांडणात व काही प्रसंगी मारामारीतही होत असे. सिद्धार्थच्या वयाला 28 वर्ष झाले त्या वर्षी शाक्याच्या व कोलियाच्या सेवकात पाण्यावरून फार मोठा संघर्ष झाला. दोन्ही बाजूच्या लोकांना दुखापती झाल्या. जेव्हा या संघर्षाची माहिती शाक्य व कोलिया यांना मिळाली तेव्हा हा प्रश्न आता युद्धानेच कायमचा निकालात काढावा असे त्यांना वाटले. म्हणून शाक्याच्या सेनापतीने कोलियाशी युद्ध पुकारण्याच्या प्रश्नावर विचार करण्यासाठी शाक्य संघाचे अधिवेशन बोलावले. संघाच्या सभासदांना उद्देशून सेनापती म्हणाला, आपल्या लोकांवर कोलियाने हल्ला केला म्हणून त्यात आपल्या लोकांना माघार घ्यावी लागेल.
आहे. अशा प्रकारच्या आक्रमणाची कृती यापूर्वी अनेक वेळा कोलियांकडून घडलेली आहे. आम्ही ते आजपर्यंत सहन केले आहे. पण यापुढे हे चालू देणे शक्य नाही. हे थांबलेच पाहिजे. आणि ते थांबविण्याचा एकच मार्ग म्हणजे कोलियांविरुद्ध युद्ध पुकारणे हाच होय. कोलियांच्या विरुद्ध संघाने युद्ध पुकारावे असा मी ठराव मांडतो. ज्याचा विरोध असेल त्यांनी बोलावे. सिद्धार्थ गौतम आपल्या जागीच उभा राहिला आणि म्हणाला, या ठरावाला माझा विरोध आहे. युद्धाने कोणताही प्रश्न सुटत नाही. युद्ध करून आपला हेतू सफल होणार नाही. त्यामुळे दुसऱ्या युद्धाची बीजं रोवली जातील. जो दुसऱ्याची हत्या करतो त्याला त्याची हत्या करणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला जिंकतो त्याला जिंकणारा दुसरा भेटतो. जो दुसऱ्याला लुटतो त्याला लुटणारा दुसरा भेटतो. सिद्धार्थ गौतम पुढे म्हणाला, संघाने कोलियांच्या विरुद्ध युद्धाची घोषणा करण्याची घाई करू नये असे मला वाटते. प्रथम दोष कोणाचा याची खात्री करून घेण्यासाठी काळजीपूर्वक चौकशी केली पाहिजे. आपल्याही लोकांनी आक्रमण केले असल्याचे मी ऐकतो. हे जर खरे असेल तर आपणसुद्धा निष्पाप नाही हे सिद्ध होते. सेनापतीने उत्तर दिले, आपल्या लोकांनी अतिक्रमण केले. तथापि आपण हे विसरता कामा नये की प्रथम पाणी घेण्याची ती पाळी आपलीच होती. सिद्धार्थ गौतम म्हणाला, यावरून स्पष्ट होते की आपण दोषांपासून पूर्णपणे मुक्त नाही. म्हणून मी असे सुचवितो की आपण आपल्यातून दोन माणसं निवडावी व कोलियांना त्यांच्यापैकी दोन माणसं निवडावयास सांगावे आणि या चौघांनी मिळून पाचवा मनुष्य निवडून घ्यावा आणि या पाच जणांनी ही भांडणं मिटवावी. सिद्धार्थ गौतमाच्या सूचनेला अनुमोदनही मिळाले. परंतु सेनापतीने या सूचनेला विरोध केला. तो म्हणाला, माझी खात्री आहे की कोलियांचा हा उपद्रव जोपर्यंत त्यांना कडक शासन केले जात नाही तोपर्यंत थांबणार नाही.
यामुळे पुढे ठराव व त्याला सुचविलेली दुरुस्ती मतास टाकावी लागेल. सिद्धार्थ गौतमाने सुचवलेली दुरुस्ती प्रथम मतास टाकण्यात आली. ती बहुसंख्य मताधिक्याने अमान्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. सेनापतीने त्यानंतर आपला स्वतःचा प्रस्ताव मतास टाकला. त्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी सिद्धार्थ गौतम पुन्हा उभा राहिला. तो म्हणाला, हे प्रस्ताव मान्य करू नये अशी मी संघाला विनंती करतो. शाक्य आणि कोलीय यांचे निकटचे संबंध आहेत. त्यांचा परस्परांचा नाश करणे हे शहाणपणाचे ठरणार नाही. सिद्धार्थ गौतमाचे म्हणणे सेनापतीने खोडून काढले. त्याने जोर देऊन सांगितले की क्षत्रिय लोक युद्धात आपला आणि परका असा भेद करू शकत नाहीत. आपल्या राज्याकरिता त्यांनी आपल्या सख्ख्या भावाशी देखील लढले पाहिजे. यज्ञयाग करणे हे ब्राह्मणांचा धर्म आहे. युद्ध करणे हे क्षत्रियांचा धर्म आहे. व्यापार करणे हे वैश्यांचा धर्म आहे. तर सेवा चाकरी करणे हे शूद्रांचा धर्म आहे. प्रत्येक वर्णाला आपले धर्म पालन करण्यात पुण्य आहे. हेच आपल्या शास्त्राची आज्ञा आहे. सिद्धार्थाने उत्तर दिले, धर्म ह्याचा अर्थ मी असा समजतो की वैराने वैर क्षमता नाही. वैरावर प्रेमानेच मात करता येते. अस्वस्थ होऊन सेनापती म्हणाला, या तत्त्वज्ञानाच्या चर्चेत शिरण्याची काही आवश्यकता नाही. मुख्य मुद्दा हा आहे की सिद्धार्थाचा माझ्या प्रस्तावाला विरोध आहे. यासंबंधी संघाचे काय म्हणणे आहे हे प्रस्ताव मतास टाकून याची खात्री करून घेऊन या. त्यानुसार सेनापतीने आपला प्रस्ताव मतास टाकला. फार मोठ्या बहुमताने तो संमत झाल्याचे घोषित करण्यात आले. आजचा 14वा भाग आपला पूर्ण झाला आहे. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धचरणी मी प्रार्थना करते.